राहाता नगर परिषदच्या निवडणुकीत महाले परिवाराचे प्रवेशद्वार. समाजकार्याची नाळ जपणारे, नागरिकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी राहणारे आणि अन्यायाविरोधात ठामपणे आवाज उठवणारे प्रसाद महाले यांनी आपल्या समाजहिताच्या कार्यातून गेल्या काही वर्षात जनतेत विशेष ओळख निर्माण केली आहे. आता त्यांनी राहाता नगर परिषदच्या निवडणुकीत आपल्या मातोश्री सौ सुनीता वसंत महाले यांना प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी अर्ज सादर करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गावात विविध सामाजिक उपक्रम, जनसंपर्क आणि नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्याचे काम प्रसाद महाले यांनी सातत्याने करत आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी विश्वास आणि आत्मीयता निर्माण झाली आहे. 2 वर्षापूर्वी प्रसाद महाले यांनी भारतीय जनता पक्षात अधिकृतरित्या प्रवेश केला होता. हा प्रवेश खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते पार पाडला होता. त्यानंतर महाले यांनी पक्षात कार्यात सक्रिय सहभाग घेत पक्षवाढीसाठी महत्त्वाचे योगदान दिले. आता राहाता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाले परिवार पुन्हा चर्चेत आले आहे. सौ सुनीता महाले यांना भाजपकडून अधिकृत उमेदवारी मिळणार की त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घ्यावा लागणार, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. प्रसाद महाले म्हणाले, जनतेच्या प्रश्नासाठी मी नेहमी उभा राहिलो आहे. आता नागरिकांच्या पाठिंब्याने आम्ही नगर परिषद पातळीवरून विकासाचा ध्यास घेऊ. गावाच्या प्रगतीसाठी पारदर्शक प्रशासन आणि मजबूत नेतृत्वाची गरज आहे. गावातील नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले असून महाले कुटुंब हे खऱ्या अर्थाने समाजकार्यात आघाडीवर असलेले घराणे आहे. त्यांनी दिलेल्या उमेदवारीचा निर्णय जनतेचा आवाज ठरणार का, अशा प्रतिक्रिया उमटत आहे. आगामी काही दिवसात भाजपकडून अधिकृत उमेदवारी जाहीर होणार आहे. त्यात सुनीता महाले यांना पक्षाचे तिकीट मिळते का की ते अपक्ष म्हणून लढतात, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. News17साठी अजय जाधव, राहाता.